नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक विद्यार्थी आणि पालकांचे महाराष्ट्रातील बी एम एसच्या कट ऑफ संदर्भाने प्रश्न येत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षीचे राऊंड थ्रीचे कट ऑफ पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना मागील वर्षी राऊंड थ्रीमध्ये किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं होतं व यावर्षी हा कट ऑफ किती मार्कपर्यंत कमी येऊ शकतो, तसेच एक्सपेक्टेड कॅटेगरीनुसार कट ऑफ काय राहू शकतो, ही देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये असो किंवा आउट ऑफ महाराष्ट्र असो, जे काही ॲडमिशन होतात ते ऑल इंडिया रँकच्या बेसिसवर होतात. त्यामुळे तुमचा स्कोर कितीही आलेला असो, जर तुमचा ऑल इंडिया रँक चांगला आला तर तुम्हाला योग्य त्या कोर्समध्ये ॲडमिशन मिळतं. महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घेण्यासाठी एस एम एल म्हणजेच स्टेट मेरिट लिस्ट नंबर आणि ऑल इंडिया रँक या दोन गोष्टी फार महत्त्वपूर्ण असतात. जर तुमचा ऑल इंडिया रँक चांगला आला तर तुमचा एस एम एल देखील व्यवस्थित येणार आहे व या दोन गोष्टीवर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन मिळणार आहे ती माहिती आपल्याला मिळत असते. त्यामुळे आता जे काही एक्सपेक्टेड कट ऑफ व्हिडिओज येत आहेत मार्कनुसार, त्यावर कितीपट विश्वास ठेवायचा हे तुम्हाला माहिती आहे. कारण जे काही आता एक्सपेक्टेड कट ऑफ व्हिडिओज येत आहेत त्याची ॲक्युरेसी आता सध्याच्या परिस्थितीमध्ये झिरो टक्के आहे. त्यामुळे मार्कनुसार कट ऑफ पाहण्याऐवजी तुम्ही मागील वर्षी विद्यार्थ्यांना किती ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं ती माहिती पहा, जेणेकरून निकाल लागल्यानंतर तुम्ही ती ऑल इंडिया रँक पाहू शकता की मागील वर्षी विद्यार्थ्याला या या ऑल इंडिया रँकपर्यंत हा कोर्स मिळाला होता. जर तुमची देखील ऑल इंडिया रँक त्याच्या जवळपास येत असेल तर तुमचं देखील यावर्षी शंभर टक्के ॲडमिशन मार्गी लागू शकतं, हा अंदाजा तुम्हा स्वतःला देखील येणार आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही मार्क न पाहता ऑल इंडिया रँक पहा व ही ऑल इंडिया रँक तुम्ही आता लक्षात ठेवू शकता, जेणेकरून निकाल लागल्यानंतर तुम्हाला कोणालाही विचारायची गरज पडणार नाही. मी जी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऑल इंडिया रँक सांगत आहे त्या ऑल इंडिया रँकपर्यंत जर तुमची निकाल लागल्यानंतर ऑल इंडिया रँक आली तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला शंभर टक्के बी एम एस या कोर्समध्ये ॲडमिशन मिळणार आहे. तर चला आता आपण कट ऑफ पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आता मागील वर्षी राऊंड थ्रीचा प्रायव्हेट बी एम एस कॉलेजचा कट ऑफ पाहू शकता. या ठिकाणी एस सी कॅटेगरीचा डाटा आहे. या विद्यार्थ्याला मागील वर्षी चार लाख दहा हजार दोनशे त्र्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड थ्रीमध्ये प्रायव्हेट बी एम एस कॉलेज मिळालं होतं. जर यावर्षी तुमचा ऑल इंडिया रँक चार लाख दहा हजार किंवा चार लाख पंधरा हजारपर्यंत देखील आला तर तुम्हाला राऊंड थ्रीपर्यंत महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के बी एम एस कॉलेज मिळेल. त्यानंतर तुम्ही खाली एस टी कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला सहा लाख तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस या ऑल इंडिया रँकपर्यंत राऊंड थ्रीमध्ये बी एम एस कॉलेज मिळालं होतं. या वर्षी देखील या ऑल इंडिया रँकच्या जवळपास जर तुमचा ऑल इंडिया रँक आला तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये बी एम एस कॉलेज मिळेल. मग या ऑल इंडिया रँकवर तुमचा स्कोअर दोनशे असू शकतो, दोनशे पन्नास असू शकतो. या ठिकाणी स्कोअर मॅटर करत नाही. ऑल इंडिया रँकनुसारच तुमचे या ठिकाणी ॲडमिशन होणार आहेत. त्यापुढे तुम्ही या ठिकाणी V J, N T one, N T two, N T three या कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. या कॅटेगरीमध्ये एक ते दोन मार्काचाच फरक असतो कट ऑफमध्ये. यामुळे या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक देखील तुम्ही पाहू शकता, जवळपास सारखीच आहे. चार लाख नऊ हजार, चार लाख पंधरा हजार, चार लाख चार हजार, चार लाख दहा हजार अशा प्रकारे या विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक होती. ही ऑल इंडिया रँक तुम्ही नोंद करून ठेवा, कारण जर तुमची ऑल इंडिया रँक यावर्षी या दरम्यान आली तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये राऊंड थ्रीपर्यंत hundred percent B M S college मिळेल. त्यानंतर जर आपण O B C, S E B C, open या कॅटेगरीचा विचार केला तर तुम्ही पाहू शकता ओ बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चार लाख आठ हजार सहाशे एकोणपन्नास, तसेच एस ई बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला चार लाख पासष्ट हजार तीनशे त्र्याऐंशी या ऑल इंडिया रँकपर्यंत थर्ड राऊंडमध्ये private B M S college मिळालं होतं. यावर्षी तुमची ऑल इंडिया रँक या दरम्यान आली तर तुम्हाला देखील hundred percent private B M S college मिळेल. त्यानंतर शेवटी तुम्ही या ठिकाणी ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे कट ऑफ पाहू शकता. ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याचा या ठिकाणी स्कोअर देण्यात आलेला आहे, परंतु या विद्यार्थ्याची देखील ऑल इंडिया रँक जवळपास चार लाख ते चार लाख पाच हजार या दरम्यान असेल. या ऑल इंडिया रँकपर्यंत जर तुमची यावर्षी ऑल इंडिया रँक आली तर तुम्हाला देखील महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के private B M S college मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे मागील वर्षीचे राऊंड थ्रीचे कट ऑफ आहेत. यामध्ये मी तुम्हाला सेफ ऑल इंडिया रँक सांगितलेली आहे. ही ऑल इंडिया रँक नोंद करून ठेवा. निकाल लागल्यानंतर तुम्ही स्वतःहून तुमच्या कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक चेक करून पहा, जेणेकरून तुम्हाला देखील अंदाजा मिळेल की यावर्षी तुमचं महाराष्ट्रामध्ये राऊंड थ्रीपर्यंत बी एम एसचं स्वप्न पूर्ण होणार आहे का नाही. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. जे काही आहे ते रोखठोकपणे आपण सांगण्याचा प्रयत्न करतो, उगीच विद्यार्थी आणि पालकांना खोटी आशा देत नाहीत. त्यामुळे ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं तुमचं काम आहे. या ठिकाणी मी या व्हिडिओमध्ये थांबतो. धन्यवाद.